नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण परळीतील राज्यस्तरीय कृषी महोत्सवातून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते 21 ऑगस्ट रोजी करण्यात आलं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnvis आणि ajit pawar उपस्थित होते. त्यासोबतच राज्याचे कृषी मंत्री, राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आदी मान्यवर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. या वितरणाच्या कार्यक्रमानंतर काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले तर काहींच्या खात्यात पैसे आले नाहीत. काही जमा होणार आहेत. नमोचा हप्ता कधी जमा होणार, चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रच येणार का, अशी चर्चासुद्धा त्याच्या आधी रंगलेली होती, पण तसं काही झालं नाही. त्याचं कारण मागच्या व्हिडिओत आपण सांगितलेलं आहे. मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी आमच्या खात्यावर पैसे अजून जमा झालेले नाही आहेत असं सांगितलं होतं. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले होते, पण ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते त्यांनी पैसे जमा झाले की नाही किंवा नेमकं चौथ्या हप्त्याची त्यांची स्थिती नेमकी काय आहे, म्हणजे चौथ्या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत त्या शेतकऱ्यांना नमोच्या निधीचं स्टेटस कसं चेक करता येईल असं विचारणा आमच्याकडे त्या कमेंट बॉक्समधून करण्यात आली होती. तर खूपच सोपं आहे, फक्त एक एक स्टेप फॉलो करा. तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती जाऊन सर्चमध्ये PMFS असं लिहायचं आहे तुम्हाला आणि त्याला सर्च करायचं आहे. त्यानंतर काय होतं, स्क्रीन उघडते, स्क्रीनवरती दिसणारी एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता वेबसाईट ओपन होईल, त्यामध्ये वरच्या पेमेंट स्टेटसमध्ये DBT status ट्रॅकरवरती क्लिक करा. आता एक नवीन पेज स्क्रीनवर ओपन झालेलं दिसेल, पण आता इथं तुम्हाला ॲप्लिकेशन ID माहीत असला पाहिजे. माहीत नसेल तर एका मिनिटात तो कसा मिळवायचा ते सांगतो. आणि परत आपल्याला ह्या वेबसाईटवरती यायचं आहे, त्याच्यामुळे आता ही दुसरी एक वेबसाईट आता ओपन करायची आहे. आता पुन्हा एकदा गुगलवर जायचं आहे, PM किसान सन्मान निधी असं सर्च करायचं आहे, मग स्क्रीनवर दिसणाऱ्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. आता तुम्हाला उजव्या बाजूला तीन ऑप्शन दिसतील. आता त्यातील शेवटचा जो ऑप्शन आहे नो your status, यावरती क्लिक करायचं आहे. आता नवीन पेज ओपन होईल, त्या पेजवरच्या नो your registration number ऑप्शनवर क्लिक करा. आता नवीन पेज पुन्हा एकदा ओपन होईल, त्यावर मोबाईल नंबरच्या रकान्यात मोबाईल नंबर टाका. बाजूला दिसणाऱ्या कॅप्चाच्या समोरच्या रकान्यात तिथं कॅप्चा टाका. गेट OTPला क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP त्या रकान्यात OTPच्या रकान्यात टाका. गेट डिटेल्सच्या ऑप्शनवर आता क्लिक करा. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर स्क्रीनवर दिसेल. आता तो बाजूला कागदावर लिहून घ्या किंवा कॉपी करता येत असेल तर कॉपी करा. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला आता मिळाला आहे, म्हणजे हाच नंबर ॲप्लिकेशन नंबर सुद्धा आहे बरं का, म्हणजे ॲप्लिकेशन ID सुद्धा आहे. आता परत काय करायचं आहे, तर आता परत आपण सुरुवातीला जी वेबसाईट ओपन केली होती ना मोबाईलमध्ये PM FS या वेबसाईटला परत जायचं आहे, म्हणजे आधी जी वेबसाईट ओपन केली होती त्यावरच जायचं आहे. वरच्या बाजूच्या पेमेंट स्टेटसवर क्लिक करायचं आहे. DBT status ट्रॅकरचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. आता पहिल्यांदा कॅटेगरी क्लिक करून DBT NSMNY portal option select करा. आता तुम्ही जो रजिस्ट्रेशन नंबर लिहून किंवा कॉपी केला आहे तोच इथे ॲप्लिकेशन IDच्या रकान्यात टाकायचा आहे. लक्षात ठेवा, तिथे रजिस्ट्रेशन नंबर तो लिहिलेला गेलेला आहे, पण इथे तो ॲप्लिकेशन IDच्या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर DBT स्टेटसमध्ये पेमेंट या ऑप्शनला सिलेक्ट आहे का ते बघायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती एक चिन्ह दिसतं, टिक दिसते, ती दिसते का ते बघायचं, नसेल तर सिलेक्ट करून घ्यायचं. आता कॅप्चा वर्ड व्हेरिफिकेशनच्या रकान्यात टाकायचा आहे, जो काही तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. आता जांभळ्या कलरच्या सर्च बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही सेकंदात खाली पेमेंट डिटेल्स तुम्हाला दिसायला लागतील. स्क्रोल करायचं आहे, खाली तुम्हाला व्हॅलिडेशन स्टेटसमध्ये तारीख, फंड, स्टेटस, अमाऊंट दिसेल. आतापर्यंत तुम्हाला PM किसान या योजनेचा किती हप्ते मिळालेत, त्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजनेचे किती हप्ते मिळालेत याची सगळे डिटेल्स तिथे येतील. तुमचे किती हप्ते तुम्हाला आत्तापर्यंत मिळालेत, किती पेंडिंगमध्ये आहे, ते सगळं काही त्याचं विवरण तुम्हाला तिथे दिसेल. आता यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस पैसे जमा केले गेले आत्ता 21 ऑगस्ट रोजी, तर ते जमा झालेत की नाहीत याची तपशील दिसतील. म्हणजे पैसे कधी जमा झाले, वेळ काय होती, तारीख काय होती, त्याची नेमकी माहिती तुम्हाला मिळेल. क्रेडिट स्टेटसवर जाऊन तुम्ही ती पाहू शकता की तुमचं पेमेंट झालंय की पेंडिंग आहे. पेंडिंग दाखवत असेल तर प्रोसेस झालेली आहे, फक्त जमा होण्यासाठी वेळ लागेल. कारण 90,88,000 शेतकऱ्यांना जवळपास या योजनेचा लाभ राज्य सरकारनं दिलेला आहे. त्यामुळं काहींचे जमा होत आहेत, काहींचे जमा झाले असतील, तर या पद्धतीनं तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं स्टेटस तपासू शकता. व्हिडिओ पाहून घ्या. तुमच्या अजूनही याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. फार सोप्या पद्धतीनं तुम्ही हे चेक करू शकता. हे चेक केल्यानंतर तुम्हाला अजून काही शंका असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं होत नाही, पण तुमच्या कमेंट मी वाचत असतो, त्यामुळे नक्की कमेंट करा आणि पैसे जमा झाले की नाही ते सांगायला विसरू नका. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. कारण काय होतंय, बहुतांश शेतकऱ्यांना याची माहिती, अचूक माहिती मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होतो. शेतकऱ्यांना या योजनेचा पात्र असून सुद्धा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळं Agrowonच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तर नक्की कमेंट करून कळवाच, पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.